कन्नड तालुक्यातील आदर्श गाव पुरस्काराच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या नादरपूर येथे ग्रामस्थांच्या आग्रहामुळे सकाळी नादरपूर येथील ज्येष्ठ नागरिक कक्ष येथे शासन स्तरावरती प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये गावातील विकासांच्या प्रलंबित कामांबाबत चर्चा देखील करण्यात आली आहे. यावेळी अंजना पळशी प्रकल्पांतर्गत डावा कालवा पोटचारी दुरुस्ती शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या पाणंद रस्त्यासाठी पाझर तलाव क्रमांक 1 मधून मुरूम उपलब्ध करणं, ग्रामपंचायत अंतर्गत रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना आणि महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरी, गाय गोठे इत्यादी कामास ग्रामपंचायतीच्या निवेदनानुसार रेती उपलब्ध करून देणे यासह विविध मागण्यांबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. मात्र हे काम न झाल्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तसेच वरील प्रलंबित कामे 4 मे पर्यंत पूर्ण न केल्यास लोकशाही मार्गाने येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याबाबत ग्रामस्थांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
येथे समस्त नागरिक यांची सर्वांची बैठक घेण्यात आली. या ठिकाणी बैठकीत असे ठरवण्यात आले की अंजना पळशी मध्यम प्रकल्पांतर्गत जो डावा कालवा आहे त्याची तात्काळ दुरुस्ती करावी आणि बोट चाऱ्या देखील त्या लवकरात लवकर दुरुस्त करण्यात याव्यात आणि ग्रामपंचायतच्या मार्फत जे विविध विकास कामं पाणंद रस्ते जे झालेले आहेत त्यासाठी तात्काळ मुरूम उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच MREGS मार्फत जे जी कामे चालू आहेत, सिंचन विहिरी असतील, गायगोटे असतील किंवा घरकुले असतील, रमाई अंतर्गत घरकुले किंवा पंतप्रधान आवास योजनेतील घरकुले इत्यादी सर्व कामासाठी रेती उपलब्ध करून देण्यात यावी असे ग्रामपंचायतने यापूर्वीच निवेदनात सांगितलेले आहे. तर त्याप्रमाणे निवेदनाप्रमाणे दिलेल्या वेळेवर जर मुरुम दिलेली कामे जर झाली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्ण गाव या निवडणुकीवर बहिष्कार टाकत आहे.